नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुनील शिंदे याचा फोन करून त्याचा मृतदेह तिसंगी फे शेतात फेकण्यात ता आला आणि या घटनेनंतर सांगली जिल्हा पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीनं तपास सुरू केला तपासादरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने गालगाव गावच्या हद्दीत संशयित इसमांना सापळा रचून अटक केली ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे अभिजित सर्जेराव जांभळे वैवर्ष एकोणीस राहणार गुडेवाडी तालुका मिरज विनायक उर्फ बंधू मालू मोहिते वयवर्ष पस्तीस राहणार मंगसोळी तालुका अथनी जिल्हा बेळगाव असे आहेत सखोल चौकशीत आरोपींनी कबुली दिली की वैयक्तिक वादातून सुनील शिंदे याचा दगडाने वार करून खून करण्यात आला या प्रकरणातील तिसरा संशयित प्रभू तजक फरार असून त्याचा शोध सुरू आहे सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक सं पंकज पवार यांचा मोठा सहभाग असून सांगली पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक आणि जत विभागाचे उपविभागीय अधिकारी यांनी या कार्यवाहीचे कौतुक केले आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा